सकाळी छान थालीपीठाचा नाश्ता करून लागले कामाला. भरपूर दिवसापासून मला हे दिवे जागच्या जागी ठेवायचे होते. दिवाळी तर कधी का संपलेली, पण आपल्या दिव्यांची काही विल्हेवाट लागली नव्हती. तर इकडे सगळे दिवे जागच्या जागी ठेवले आणि इकडे मला पायऱ्या पण पुसायला घ्यायच्या होत्या. दिवाळीमध्ये दिव्याच्या धुराने त्या काळ्या झालेल्या, तर इकडे छान पायऱ्या घासून घेतलेल्या, त्यावर थोडंसं तेल पण सांडलेलं, त्यामुळे ते जास्तच घासावं लागलं आणि ते घासून पुसून होत नाही. तर मग इकडे कपडे काढायला आलेले. तर इकडे बघा आपली मस्त अशी वानर सेना येऊन बसलेली. तिकडे मागे पेरूचं झाड आहे, तर ते पेरू खायसाठीच आलेली. आणि इकडे बघा बाकीच्या मंकीची कोणती मीटिंग चालली त्यांचं त्यांनाच माहीत. मग इकडे खाली येत नाही तर दीदीने मस्त असा नेलपेंटचा खजिना आणलेला. तर दीदीला मी म्हटलेलं की मला पण छान अशी नेलपेंट लावून दे. तर उर्वांचं चाललेलं की माझ्या मम्मीला हा कलर लाव, तो कलर लाव. तर मग दीदीने छान अशी मला नेलपेंट लावून दिलेली. आणि त्यानंतर माहिती नाही दीदीचं काय चिट्ट्यापट्ट्या लावायचं काम चालले, तर काय नेल आर्ट करत होती. तर म्हटलं काही पण कर, पण व्यवस्थित करून दे, कारण की नेलपेंटचा खूप मोठा असा बॉक्स आलेला आणि दीदीचं चाललेलं की भरपूर कलर वापरून बघायचे. इकडे मस्त छान दीदीने नेल आर्ट केलेला. तर आजचा दिवस.